चला तर मग ऐका, तुमच्या लहान मुलांना रात्री अंथरुण ओलं का होत असेल? नेहमी त्यांची चूक नसते. रात्री अंथरुण ओलं करणे, ज्याला आपण नॉक्टर्नल एन्युरेसिस म्हणतो, ते कधीकधी संसर्गामुळे देखील होऊ शकते. चला तर मग हे समजून घेऊया. चला तर हे सर्वात पहिले मूत्रमार्गाचे संसर्ग, ज्यांना आपण युटीआय म्हणतो. हे त्रासदायक संसर्ग मूत्राशय जळजळ करतात, ज्यामुळे लघुशंकेची इच्छा होणे, वारंवार लघुशंका होणे आणि हो, रात्री अंथरुण ओलं होणे देखील होऊ शकते. मुलामध्ये आणि महिलामध्ये युटीआय जास्त प्रमाणात आढळतात, कारण त्यांची मूत्रमार्ग लहान असते. पुढे आहे मूत्राशयाचा संसर्ग, ज्याला सिस्टायटिस असेही म्हणतात. या सुजेमुळे लघवी नियंत्रित करणे कठीण होते. आणि शेवटी मूत्रपिंडाचा संसर्ग, ज्याला पायलोनेफ्रायटिस असे म्हणतात. हे अधिक गंभीर असतात आणि ताप, पाठदुखी आणि थकवा यांच्यासह येतात. तर तुम्ही काय लक्षात ठेवावे? लघवी करताना वेदना किंवा जळजळ होणे, वारंवार लघवी होणे, डगार किंवा दुर्गंधीयुक्त लघवी, ताप आणि अगदी लघवीमध्ये रक्त येणे. निदानासाठी एका साध्या लघवी चाचणीद्वारे संसर्गाचे निदान केले जाऊ शकते. आणि लक्षात ठेवा, प्रतिबंध खूप महत्वाचा आहे. वारंवार बाथरूमला जाण्यासाठी प्रोत्साहित करा, स्वच्छतेचे पालन करा आणि पुरेसे द्रव पदार्थ घ्या. झोपण्यापूर्वी कॅफिन टाळा आणि मूत्राशय प्रशिक्षण धोरणांचा विचार करा. संसर्गावर त्वरित उपचार केले पाहिजेत, जेणेकरून वारंवार अंथरुण ओले होणे आणि इतर समस्या टाळता येतील. तर लक्षात ठेवा आणि काळजी करू नका, तुम्ही एकटे नाही आहात. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.